ऑल इंडिया charmakar मराठी भाषिक समाज लग्न स्थळे. इथे वधूवरांची स्थळे मोफत उपलब्ध. वधूवरांची स्थळे पी डी एफ फाईलवर, ज्यात फोटो, नाव, वय, व्यवसाय इत्यादी उपलब्ध आहेत. संपूर्ण माहिती व कॉन्टॅक्ट नंबरसोबत उपलब्ध आहेत. ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी my marriage group app हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. My marriage group app download केल्यावर साइन अप करा. ओ टी पी नंबर टाकून व्हेरीफाय करा. नाव, ईमेल, पासवर्ड टाकून ॲप सुरू करा. की चर्मकार मराठी भाषिक लग्नस्थळे C M B L S येथे ॲड करा. तुम्हास ॲड केले जाईल. My marriage group या ॲपची खासियत अशी आहे की एकाच छताखाली भारतातील संपूर्ण चर्मकार मराठी भाषिक समाजातील सर्व लग्नस्थळे तुम्ही घरबसल्या पाहू शकता. आवडल्या स्थळांबद्दल डायरेक्ट संपर्क करा. कोणत्याही मध्यस्थीची गरज नाही. कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. खात्री करा, तुमच्या अपेक्षेप्रमाणे समाजातील बेस्ट चॉईस मिळवा. आपल्या मुलामुलींचे बायोडेटा भरा. नातेवाईकांनासुद्धा डायरेक्ट ॲड करा.